महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचे आदेश लागू करा. पंचवीस राज्यातील अंगणवाडी सेविकांची राष्ट्रीय परिषदेत मागणी. शुभा शमीम यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवी दिल्ली, संपूर्ण देशात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करा. गुजरात हायकोर्टाचा आदेश, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचे आदेश लागू करा. या मागण्या घेऊन दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे आयफाच्या नेतृत्वाखाली परिषद घेण्यात आली. त्यामध्ये पंचवीस राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी होऊन त्यांनी या मागणीवर शिक्कामोर्तब केले. भविष्यात या मागण्या मंजूर होईपर्यंत निकराची लढाई लढण्याचा ठराव परिषदेत मंजूर करण्यात आला. महाराष्ट्रालाही अनेक जिल्ह्यातील प्रतिनिधी सहभागी झाल्या होत्या. I C D एसच्या सुवर्णमहोत्सवी वर्षाचे औचित्य साधून अखिल भारतीय सेविका मदतनीस फेडरेशन सी I टीची राष्ट्रीय परिषद तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे तेरा फेब्रुवारी रोजी यशस्वीपणे पार पडली. देशातून पंचवीस राज्यातील अंगणवाडी प्रतिनिधी या परिषदेला हजर होते. जेएनयूच्या प्राध्यापक अर्थतज्ज्ञ उत्साह पायने यांनी अंगणवाडी ताईच्या ग्रॅज्युटीसाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई लढलेल्या गुजरात हायकोर्टात सेविका मदतनीसांची बाजू भक्कमपणे मांडून कायमस्वरूपी नोकरी देण्याचे आदेश मिळवण्यात यश मिळवले. ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ वकील तसेच ऑल इंडिया वकील संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस ॲड. सुरेंद्रनाथ यांचेही मार्गदर्शनपर भाषण झाले. सीटूचे राष्ट्रीय सेक्रेटरी तपोवन सेन यांनी परिषदेचे उद्घाटन केले. आयफाच्या राष्ट्रीय अध्यक्ष उषाराणी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मंचावर सीटूच्या राष्ट्रीय अध्यक्ष हेमलता, ऑल इंडिया सेविका मदतनीस फेडरेशनच्या नेत्या शुभा शमीमसह सर्व राज्यातील राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या वतीने संगीता कांबळे यांनी परिषदेत मांडलेल्या ठरावाला पाठिंबा दिला. महाराष्ट्रातही या मागणी घेऊन आंदोलन तीव्र करण्याचा मानस व्यक्त केला. राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी आर सिंधू यांनी यापुढील काळात अधिक ठाम राहून लढा उभारण्यास भर देऊ देशातील आलेल्या प्रतिनिधीला आगामी काळात देशव्यापी संप पुकारण्याची तयारी करा, असे आवाहन करून परिषदेचा समारोप केला.